दिवाळी म्हटलं की गोडधोड पदार्थ आलेच. हे पदार्थ बनवण्यासाठी सांगली जिल्ह्यातील पसायदान महिला बचत गट हे अग्रेसर आहे. या गटाने दिवाळीच्या अगोदरच पदार्थ बनवायला सुरुवात केली आहे. गेल्या पंधरा वर्षापासून बचत गटाचा हा उपक्रम सुरू आहे. या बचत गटामध्ये पन्नास महिला काम करतात. या कामातून त्यांना रोजगार उपलब्ध होतोय आणि पैसेही चांगले मिळत आहेत. त्यामुळे बचत गटातील महिलांची दिवाळी चांगली साजरी होते. या बचत गटाने आतापर्यंत लाडू, करंजी, चकली, अनारसे असे पदार्थ बनवायला सुरुवात केली आहे. त्यांनी बनवलेल्या पदार्थांना सांगली जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात मागणी असते.
पसायदान महिला विकास संस्थेमार्फत गेली दहा ते पंधरा वर्ष दीपावलीच्या फराळाचं काम आम्ही सातत्याने करत आहोत. या फराळामध्ये आम्ही चकली, लाडू, करंजी व सर्व तऱ्हेचे लाडू किमान एक सात ते टन दरवर्षी तयार करतो. या मालाची विक्री सुरुवातीला होलसेल रेटनं होलसेल ठिकाणी जाते. जत, कवठेमहांकाळ, कराड, सातारा वगैरे इथं वेगवेगळ्या ठिकाणी होलसेलवाले घेऊन जातात व शेवटचे चार दिवस आम्ही भारती विद्यापीठाच्या शेजारी आमच्या स्टॉल लावून गिरायकांना किरकोळ रेटनं सुद्धा आम्ही किरकोळ मालसुद्धा आम्ही अगदी अल्प दरामध्ये देण्याचा प्रयत्न करतो. सर्व समाजाची सर्व समाजाच्या आमच्या इथं काम करतात. दिवाळीच्या वेळेला किमान साठ ते सत्तर महिलांना आम्ही रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. त्या महिलांची दिवाळी, त्यांच्या घरातली दिवाळी या निमित्ताने किमान एका महिलांना दहा ते पंधरा हजार रुपये दिवाळीच्या टायमात पगार एक महिना दीड महिन्यात त्यांना मिळतो. त्यामुळे त्यांची दिवाळी चांगल्या पद्धतीने साजरी होण्यास आमच्या महिला आमच्या महिला संस्थेचा हातभार लावला जातो.
अंगी देवा सुगंध बरसत आले, हर्ष दाटे उरी नातवाले घरी, हर्ष दाटे उरी नातवाले घरी.
Arun Modak, S B N Maharashtra, Sangli.
आली दिवाळी, आली माझ्या घरी दिवाळी.